रोज रोज मसाले भात किंवा पुलाव खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा ही खान्देशी खिचडी बघा. अतिशय चमचमीत आणि चविष्ट, करायलाही सोपी, खूप झटपट अगदी 15 मिनिटांमध्ये बनवून तयार होते. चला तर मग आज आपण खान्देशी चमचमीत मसाला खिचडी कशी बनवायची ते पाहू. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बाजूच्याच बेल आयकॉनवर देखील प्रेस करा. खान्देशी मसाला खिचडी बनवण्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागते आधी आपण ते पाहून घेऊ. त्यासाठी इथे मी 2 मीडियम आकाराचे कांदे उभा स्लाइस करून घेतला आहे, तुम्ही बारीक कापून घेतला तरी चालेल. त्यानंतर 2 मीडियम आकाराचे बटाटे बारीक असे क्यूब करून घेतले आहे. त्यानंतर हिरवा वाटाणा घेतला आहे, 2 मीडियम आकाराचे टोमॅटो घेतले आहे, ते पण थोडे मोठेच क्यूब केले आहे. त्यानंतर काही मसाले लागणार आहे. 1 चमचा लाल तिखट घेतला आहे, घरातला ठेवणीतला काळा मसाला घेतला आहे, हा कांदा लसूण मसाला घेतला आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे. तसंच कोलम तांदूळ घेतला आहे मी तर 1 वाटी, कोलमच्या ऐवजी तुम्ही दुसरा तांदूळ वापरला तरी चालेल. त्यानंतर अर्धी वाटी इथं मी डाळ घेतली आहे, डाळ मी मिक्स घेतली आहे, तुरीची आणि मुगाची. त्यानंतर आपल्याला एक सुकं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी खोबऱ्याचे पातळ काप घेतले आहे, 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे आणि एक छोटी वाटी शेंगदाणे घेतले आहे, कच्चे शेंगदाणे घेतले आहे. प्रथम आपण एक सुकं वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी इथं मी खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर टाकून घेते. हे पाणी न टाकता आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. एकही थेंब पाण्याचा वापर न करता आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आपल्या इथं हे कोरडं वाटण तयार झालं आहे. आता आपण खिचडीला फोडणी देऊन घेऊ. प्रथम एका कुकरमध्ये इथे मी एक मोठा चमचा तेल घेतला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला जिरे टाकायचे आहे, मोहरी पण टाकून घ्यायची आहे आणि जिरे मोहरी चांगलं आपल्याला फुलू द्यायचं आहे तेलामध्ये. जिरे मोहरी आपल्या इथं तेलामध्ये फुललं आहे. त्यामध्ये घेतलेला कांदा आहे स्लाइस केलेला, तो टाकून घेऊ आणि कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनिटं कांदा आपल्याला चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा इथे मी उभा स्लाइस करून घेतला आहे, तुम्ही बारीक कापून घेतला तरी चालेल. त्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. कांदा 2 मिनिटं परतून झाल्यानंतर खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर ते देखील परतून घ्यायचं आहे तेलामध्ये चांगलं. 1-2 मिनिटं आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे मीडियम गॅसवर.
2 मिनिटं इथं मी आपलं हे वाटण आहे ते चांगलं परतून घेतलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला घेतलेला बटाटा टाकायचा आहे. त्यानंतर हिरवा वाटाणा आणि ते देखील परतून घ्यायचं आहे चांगलं. 2 मिनिटासाठी ह्या भाज्या आपल्याला चांगल्या तेलामध्ये परतून घ्यायच्या आहे. टोमॅटो आपल्याला थोडं लेट टाकायचं आहे, आधी हे चांगलं परतून घ्यायचं आहे 2 मिनिटं आणि मग टोमॅटो टाकायचा आहे. हे बघा, एक 2 ते 3 मिनिटं इथे मी हे परतून घेतलं आहे चांगलं बटाटा आणि या बाकीच्या भाज्या. त्यानंतर आपण याच्यामध्ये मसाला ॲड करून घेऊ. इथं मी 1 चमचा लाल तिखट टाकते. त्यानंतर खान्देशी काळा मसाला आहे हा घरातला ठेवणीतला 2 चमचे. त्यानंतर कांदा लसूण मसाला अर्धा चमचा हळद आणि मीठ टाकून घेते चवीनुसार. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार. मिक्स करायचं आपल्याला हे बघा या प्रकारे. मीडियम गॅसवर करायचं आहे आपल्याला हे सगळं, म्हणजे आपले मसाले आहे ते जळणार नाही. त्यानंतर टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आता टोमॅटो थोडा लेट टाकायचा आहे, मिक्स करायचं चांगलं. यामध्ये मी आता 1 ग्लास पाणी टाकते. चांगलं मिक्स करून आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे आणि मग तांदूळ टाकायचे आहे आपल्याला. तोपर्यंत जे मसाले आहे आपले ते चांगल्या प्रकारे मिक्स होतील यामध्ये. घेतलेले शेंगदाणे आहे, मी कच्चे शेंगदाणे घेतले आहे ते टाकते आणि मिक्स करून घ्यायचं आणि याला एक आपल्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. हे बघा, इथं आपल्या ह्या पाण्याला उकळी आली आहे चांगली. पाणी याच्यासाठी टाकायचं जे आपण जे मसाले टाकले आहे सुके ते जळणार नाही त्यामुळे. आणि तांदूळ आहे घेतलेले मी धुवून घेतले आहे स्वच्छ 2 ते 3 पाणी, ते यामध्ये टाकून घेते. कोल्यांच्या ऐवजी तुम्ही दुसरा तांदूळ वापरला कोणताही तरी चालेल, इंद्रायणी बासमती कोणताही वापरला तरी चालेल. मिक्स करून घ्यायचे चांगलं. पाणी टाकते मी पुन्हा यामध्ये 1 ग्लास. मी एका वाटीला 2 ग्लास पाणी टाकलं आहे, तुम्ही पाणी मोजून टाकू शकता. मी रेग्युलरली तसंच पाणी टाकते त्यामुळे सेम टाकले. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर.
हे बघा, आता आपल्या कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे मीडियम गॅसवर. हे बघा, इथे आपली ही खान्देशी चमचमीत मसाला खिचडी तयार झाली आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त राहा आणि खुश राहा.